नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता दुपारचे 3 वाजलेत आणि आज म्हटलं ब्लॉग करूया. दुपारी घरीच होतो, कॉलेजलासुद्धा गेलो नव्हतो. तर आज एकटाच आहे, तर म्हटलं ब्लॉग करूया. पोरं वगैरे सर्व शाळेत गेलेत, कॉलेजला अर्धे गेले, शाळेत गेलेत. तर आता दुपारचं एकदम मस्त असं वातावरण झालं आहे, ऊन वगैरे पडलं आहे खूप. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, बघू शकता तुम्ही, एकदम शांत असं वातावरण झालं आहे. वाडी एकदम सामसूम आहे, ढग वगैरे मस्त एकदम झाले आहेत आता, ऊन पण मस्त पडलं आहे. तर चला बघू. मी कोकणी दर्शन, मनीष खापरे.
नमस्कार गाईज, कोकणी प्रणयचा नवीन मोबाईल आलेला आहे. तर आता जोशात व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर सपोर्ट करत राहा असाच, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला. होऊ दे व्हायरल. आपल्या कोकणातला पोरगा आहे, भेटू दे.
मस्त आहे की दुपारचं ऊन पडलं आहे, एकदम शांतता आहे. आणि दर्शनदानी इथं व्हिडिओ बनवायला आले, व्हिडिओ टाकायला, सॉरी, व्हिडिओ टाकायला, अपलोड करायला. आणि दुपारचं ऊन पडलं आहे, एकदम ढगाळ वातावरण झालं आहे, एकदम शांतता, मस्त एकदम भारी वाटतंय. चला. मित्रांनो, वाडीमध्ये एकदम कोण नाही, पोरं वगैरे. तर आता चाललो आहे खाली, आता जातो खाली. आणि सभागृहामध्ये कोण असलं तरी असतील सभागृहात. मित्रांनो, आता कॉलेजवरून आलेत पोरं आणि अर्धे खेळायला गेले होते. बघू शकता इकडं अमर, काय झालं आज?
अरे काय झालं म्हणजे काय?
हा?
जीव काढलेला.
सागरने खाजनात जाऊन आले, दाखव. किरव्या आणले नाही, किरव्या. खूप आहेत एकदम.
तुम्ही युट्यूब चॅनल टाका आमचे व्हिडिओ.
होय.
लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या प्रणय, मी प्रणय काय, मी कोकणी प्रणय ना, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेतकऱ्याचं पिवळं सोनं. आता फिरायला आलोय इकडं खाली, इथं खाडीवरती जायचं, आपल्या तिकडे खाडी आहे. तर असंच फिरत फिरत आलोय. मस्त की संध्याकाळ झाली, सूर्य मावळतीला चाललाय आता. आणि इकडं आजूबाजूला शेती आहे एकदम मस्त आहे. आणि हे थोडं थोडं भात हे झालंय, पिकलंय.
बघू शकता अशा प्रकारे इकडं. आणि इकडं आपली खाडी आहे, इकडून खाजण सुरू होतं. हे समोर दिसतं हे खाजण आहे आणि इकडं आणि एकदम स्ट्रेट खाली खाजण तिकडं. तर आता जाऊया, खाडीवर चाललो आहे असंच मस्त की संध्याकाळी खाडीवर गेल्यावर एक नंबर वाटतं, भारी वाटतं एकदम. तर आता चाललो आहे, हे पुढं दोघं जण चालत आहेत आणि ते मागून तिघं जण येत आहेत, असे आम्ही सहा जण चाललो आहे. चला जाऊया, तुम्हाला दाखवतो. आता आलो आहे खाडीवरती आणि इथं आल्यावर ना संध्याकाळचं एकदम मन प्रसन्न होतं, खूप भारी वाटतं इकडं आल्यावर. आणि इकडं आजूबाजूला शेती करायची, आता पण करतायत लोक, पण थोडी कमी केली लोकांनी गावाला शेती आता. आणि ही आमच्या इकडची खाडी, इकडं आल्यावर एवढं भारी वाटतं ना, दाखवतो तुम्हाला, एक नंबर वाटतं. बघू शकता तुम्ही एकदम सूर्य आता एकदम तिकडं मावळतीला चालला आहे, सूर्याचा प्रकाश पण खूप पडतो आता इकडं आणि एकदम भारी वाटतंय, एक नंबर वाटतं इकडं आल्यावरती. आणि समोर दिसतंय भातगाव, भातगाव आहे समोर, एक नंबर. तर मित्रांनो, इकडं पोरं कबड्डी खेळतायत, बघू शकता तुम्ही, चार जणच आहे, कबड्डी खेळतायत. 2 पॉईंट. मस्त की संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आलेत मराठी आणि कबड्डी खेळतायत. आता पळाली व्हिडिओ बघितल्यावर. घाल रे, रेड घाल, लाजतोय तो एकदम. हो. मस्त अशी काळोख पडलाय थोडा थोडा. तर मित्रांनो, आजची तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. छोटीशीच व्हिडिओ होती, तर कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.